नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आहे माझ्या मुंबईच्या घरी. बरं, गावावरून तर आपण मुंबईला आलो आणि मुंबईवरून आता आहे ना आपण आठवडा जवळजवळ झाला, फार अशी काही व्हिडिओ तर बनवता येत येत नाही आहेत मुंबईला देखील. पण आज योगायोग आलाय. आज मी माझ्या आईला घेऊन मावशीच्या घरी चाललोय Ghatkopar ला. बऱ्याच दिवसांनी त्यांची गाठभेट देखील होणार आहे आणि कसं आहे तिकडे एक कार्यक्रम देखील आहे, तो कदाचित मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन किंवा मग जमलं तर या व्हिडिओच्या शेवटी सांगेन. पण आता मुंबईच्या घरी आहे तर बघा, आई बघा आमची तयार झाली आहे. हे बघा, हे बघा आमची आई तयार झाली आणि विहा पाठीशी लागली आहे. विहा चल तू पण येतेस बाय. हा विहा, विहाचे केस कापल्यापासून विहा आहे ना थोडीशी वेगळी दिसायला लागली. बाय बघ कोण, हा बघ कोण आहे.
ते बघ ते बघ.
हा काय ग विहा
ताटात ताटात
येतेस तू? पाठी लागली आता आईच्या.
पैसा हा घेऊन ये. धाकं पण देतो
सोनाली, सोनाली तू येतेस का? सोनाली आणि विहा आजारी पडले होते, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ पण काय जास्त बनवले नाहीत. सोनाली पण हवामान चेंज झालं ना, त्यामुळे आजारी पडली आहे. आणि आमची विहा देखील आजारी पडली होती, त्याच्यामुळे आपल्या घरी आहे ना भेटायला बरेच मंडळी येणार होते, पण त्यांना आपण भेटायला बोलवलं नाही कारण हे दोघं आजारी होते.
पण धुवून टाक.
चला आहे, बारा वाजलेत, गर्दी असेल ट्रेनला, चढशील ना ट्रेनमध्ये? चढशील ना? नक्की. आई घाबरले ट्रेनमध्ये गर्दी असते म्हणून. <laughs> चला आता झटपट निघूया मावशीकडे Ghatkopar ला. बारा वाजलेत आहे, चल दुपारचे आता ना पटापट निघायला लागेल. बस आई, चल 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 चला मंडळी, डायरेक्ट आता थेट आलो आहे गाडीमध्ये. खरं तर ओला बुक केली आहे. आईला मी घरातून निघताना सांगितलेलं की आपण जातोय ट्रेनने आणि आज रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक वगैरे पण असण्याचे चान्सेस असतात. मग म्हटलं की चला आपण आईला थोडंसं म्हणतात ना, थोडी आई घाबरली पण होती, म्हणाली बाबा ट्रेनने जायचंय, गर्दी आहे वगैरे. <laughs> मग म्हटलं आईला पण सरप्राईज देऊया. ओला बुक केली. खरं तर ओलाला थोडेसे पैसे मात्र जास्त जातात, पण ठीक आहे, थोडा प्रवास सुखकर होतो. बरं, ही कुठली ओलाची म्हणतात ना ॲडव्हर्टायझिंग नाही आहे. आईला आपण असं सहज आता मावशीकडे घेऊन चाललो आहोत. एक कार्यक्रम पण आहे, तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगेन म्हणालो आहे. तर आईला घेऊन जातोय. खरं तर गावी आम्ही असा प्रवास कधी करत नाही, एस टी बिस्टी किंवा मग वडाप वगैरे असतं त्यानेच आम्ही प्रवास करतो. पण मुंबईला आल्यावर मात्र हे सगळ्या गर्दीच्या घोळक्यामध्ये आईला कम्फर्टेबल वाटलं नसतं, मी तर एकटा निघालोच असतो. त्याच्यामुळे मग गाडी केली आहे. थोडेसे पैसे जास्त मात्र नक्कीच जातात, पण शेवटी म्हणतात ना कुठेतरी गर्दीचा प्रवास किंवा मग हा प्रवास थोडासा टळतो.
साखर तुला केवढा
तर आई आमची म्हणते बाबा एवढे कशाला पैसे जातात वगैरे.
साखर होय.
जाऊया आहे आता, कसं दररोज थोडे आपण असं फिरतो आणि गर्दी असते ना.
होय, आता जायलाच हवंय आपल्या नातेवाईक ना, मग जायलाच पाहिजे.
नातेवाईक आहे, ते कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात.
नाही.
बाबांची तब्येत बरी नाही, नाही तर बाबा घेऊन गेले असते.
हो, तर आम्ही दोघं पण गेलेलो असता.
मग आईचा प्रवास मग आईचा प्रवास आमच्या ट्रेनने घडला असता,
हो, ट्रेननी, बसनी आम्ही असं गेले असतो.
गेलेलं असतं, बसने गेलेलं असतं डायरेक्ट बर्वेनगरला.
हो हो.
चला आता आपण थेट पोचतोय कुठे आहे, मुक्ताई हॉस्पिटल ना, बर्वेनगर भटवाडीत.
हां हां.
चला चला मंडळी, फायनली आपण आमच्या मावशीच्या जवळच पोचलोय. कुठे? भटवाडीमध्ये. आणि आपला भाऊ आहे, मावशीचा मुलगा स्वप्नील.
हा हा
स्वप्नील कुठला एरिया रे?
सिद्धार्थनगर.
सिद्धार्थनगर.
हा.
चला बऱ्याच दिवसांनी आलो, लहानपणी यायचो तेव्हा भरपूर खेळायचो इकडे.
हा आपला एंट्री गेट आहे.
अरे भारी बनवलं रे, छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणतात ना असं गडकिल्ल्यांची थीम आहे, जबरदस्त. चला बऱ्याच दिवसांनी आलो, लहानपणीच्या भरपूर आठवणी आहेत. सुनील म्हणून आहे, म्हणजे याचाच मोठा भाऊ, तर तो आणि आम्ही भरपूर इकडे खेळायचो. <laughs> चला मावशीच्या घरी जाऊया आता. चला मावशीच्या घरी पोचलोय.
हे वा.
हाय हाय हाय.
युट्यूबवर आले.
हा <laughs> आपला सुनील भावाचा मुलगा आहे, कांती मावशीच्या मुलाचा मुलगा.
हा.
हा.
मावशी येऊ काय?
ये ये.
काय?
नमस्कार.
बरं ना? आता अशी बरी आहे.
चला पाणी पिऊन घेऊया.
मुंबईतच हिरवा मुंबई आता काय आमची तरुण पिढीची मुंबई.
हा हा.
म्हाताऱ्या माणसांची काही मुंबई नाही.
नाही.
आहो विचारतो आईला, गाव बरा की मुंबई बरी?
<laughs>
गाव आपला बरा, मोकळी हवं आता घरात.
आम्ही याला प्रेमाने आहो म्हणतो. हा स्वप्नील, तुला लहानपणापासून म्हणतात ना?
हो हो,
हा,
होय हो.
लहानपणापासून.
बऱ्याच वेळी आलो इकडे, आम्ही राहायला पण यायचो पूर्वी.
राहायला पण आहे. आणि मी पण राहायला जायचो.
कुठे आमची कुठे नाही, एकदाच कधी सगळं.
एकदाच आला होतास तू?
नाही, कुठं राहायला?
हा
होय.
तीन चार वेळा राहिलो मी. हो.
बरं, मी आमची मावशीला दाखवलं होतं. ही आमची मावशी आहे, कांती मावशी,
हं.
हाय कर आई, हाय कर.
आणि आमच्या आई सेम दिसतात.
हाय कर.
हाय.
हाय मावशी, काय झाली तयारी कार्यक्रमाची?
होते झाली.
झाली ना?
हं, आता जायला सहा वाजता निघायला.
बरं बरं. आमची आई काय कालपासून तयार, सकाळी कधी अकरा वाजल्याशिवाय उठत नाही, नऊ नऊ दहा वाजल्याशिवाय.
होय, मी इथं
आज बरोबर सकाळी सात वाजता उठली. मला म्हणते चल बा चल बा, आणि तरी पण यायला बारा वाजले आम्हाला.
होय काय? हं. होय.
तर खाली वर.
भरपूर. माझ्याशी काल रात्री म्हणाले मला जायचंय, मला सोडायला तरी चल, एवढी हट्ट करते बघा.
हा.
या दोघी बहिणी बहिणी आहेत आता, ते आता त्यांच्यामध्ये आता भरपूर मोठ्या गप्पा गोष्टी रंगतील.
आता इथं जर आलं ना मुंबईला, मुंबईलाच नसतं आलं तर काय गावची येत नव्हतं.
चला, पण शांती झाली ना तुझी?
हा, झाली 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 झाली.
कांतीच्या घरी येऊन शांती झाली ना?
जाऊ बोलते बघ.
चला मंडळी, आलेल्या मावशीने एकदम जेवायला वाढलाय. जेवणामध्ये आपल्या मिसळ पण आहे बघा, हे बघा.
भाजी जरा काढ ना.
चला झटपट आता जेवणावरती ताव मारूया. आणि बरं ना, तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगेन आपण कुठल्या कार्यक्रमासाठी आलोय ते. तर पहिले जेवून घेऊया. या मंडळी जेवायला या. मंडळी मस्तपैकी मावशीच्या घरी तर आलो आहे आणि छानपैकी जेवण झालं आहे. खरं तर या ठिकाणी आहे ना, जेव्हा आम्ही मुंबईला यायचो तेव्हा आवर्जून मावशीच्या घरी जवळजवळ महिनाभर राहायचो. आणि इकडे आहे ना या भटवाडीमध्ये आहे ना बऱ्याच ठिकाणी आम्ही आहे ना मजा मस्ती दोन मारामाऱ्या पण केल्यात लहान असताना.
<laughs>
तर आपला आहे ना मावशीचा मुलगा आहे सुनील, याच्यासोबत आपण मस्तपैकी हुंडडायला जायचो. सुनील कसं आहेस?
अं, मजेत, अगदी मजेत.
बरोबर
आणि खूप बरं वाटतं, बऱ्याच दिवसांनी संदेशची गाठ झाली. आम्ही लहानपणी एकत्रच असायचो आणि जसा तो इकडे यायचा सुट्टीमध्ये तसं मी पण तिकडे जायचो बोरिवलीला.
<laughs> बरोबर बरोबर.
नॅशनल पार्क असं गार्डन आम्ही फिरायचो म्हणजे दिवसभर असं. आणि आता कसं परपंच वाढला, मॅरिड झालो दोघंही, लग्न झालं, मुलं झालं, वेळ नाही भेटत, कामधंदा सांभाळायला लागतं.
अच्छा, लग्न झाले.
आणि बऱ्याच वर्षांनी गाठ झाली आणि
बरं चालेल. पण इव्हन आता मी बऱ्याच वर्षांनी इकडे आलो ना Ghatkopar मध्ये, तर बरंच बदललंय सुनील, है ना?
खूप खूप बदललं आहे.
कोकणातली बरीच मंडळी इकडे या विभागात पण आहेत.
आहे Ghatkopar एरियामध्ये भटवाडी म्हणून बघायला गेलं तर सर्वात प्रथम बोललो तर आमचा खंडोबा मंदिराचा डोंगर, असं बरंच काही फेमस आहे इथे.
हां हां. अच्छा.
आणि Ghatkoparचं नाव पण आहे. लोक खंडोबा मंदिरात दर संडेला दर्शनासाठी येतात.
बरोबर.
साईडला ग्राउंड आहे, चांगला निसर्गरम्य डोंगर आहे, खूप चांगली चांगली झाडं आहे.
अरे वा. अच्छा. बरोबर.
आणि बऱ्याचशा गोष्टीचा आता विकासकडे पण परिवर्तन होत चाललं आहे, डेव्हलपमेंट होत चाललं आहे.
चला म्हणजे डेव्हलप डेव्हलपमेंट होतं होत.
मी कोकण संस्कृतीचे व्हिडिओ बघतच असतो खूप आणि म्हणजे बोलतो हो.
अरे बापरे, बघतोस तू?
आणि कसं आहे, गावच्या आठवणी त्या जाग असं वाटतं की आपण स्वतः गावालाच आहे.
<laughs> गावाला नाही.
त्याच्यामुळे असं मी रात्री जेवल्याच्या नंतर एक काही नवीन नवीन आपल्याला बघायला मिळतं, शिकायला मिळतं.
अरे thank you thank you Sunil <laughs> आमचे व्हिडिओ बघित बघितल्याबद्दल.
<laughs> हो, तसं
कारण आता सुनील पण ऑफिस वर्क वगैरे असतं, त्याच्यामुळे मुंबईला तेवढासा वेळ नाही मिळत.
हो. रात्री जेवल्याच्या नंतर एक अकराच्या नंतर वेळ मिळतो, तो फक्त त्याच्यामध्ये थोडा वेळ देतो मी थोडा.
अरे thank you thank you so much.
हाय.
चला आईला तर इकडे आता आणलंय. बरं हा कार्यक्रम कसला आहे मी सांगितलं नव्हतं. आपण आज आपण मगाशीच आपला मित भाऊ जो आहे स्वप्नील, म्हणजे तुझा छोटा भाऊ, त्याची चहा पाणीचा कार्यक्रम आहे दिव्याला.
हो हो हो. देवाला.
तर थोड्याच वेळात निघणार आहोत, पण म्हटलं की व्हिडिओच्या शेवटी सांगूया.
हो हो.
मंडळी समोरच दिसत असेल तुम्हाला विमान उतरतंय. तर इकडे आहे ना, मी Ghatkopar ला यायचो ना तेव्हा आवर्जून आहे ना विमान उतरायची ना, जोरजोरात आवाज यायचा.
सो ते आपण इथून एकदम ऐकण्यासाठी खास स्पेशली सुट्टीमध्ये विमानं उडतात कशी किंवा विमानं उतरतात कशी ते पाहायला यायचं. या टे म्हणजे इथून तर मस्त की बघा आता विमान उतरताना थोडंसं तुम्हाला इकडे पाहायला मिळालंच असेल. सो या कारणासाठी आम्ही मावशीकडे ना सुट्टीमध्ये आवर्जून यायचो. तर चला मंडळी, मस्तपैकी मावशीकडे आलो, जेवलो आहे आणि आईने वगैरे मावशी वगैरे गप्पा वगैरे मारतायत. आपण मस्तपैकी आपण दोन भावांबरोबर गप्पा मारल्यात आणि बरं आज आज आमच्या स्वप्नील भावाचा साखरपुडा आहे, तर तिथे देखील जायचं आहे. सो आपण हा व्हिडिओ तुर्तास इथेच थांबवतोय आणि आता या व्हिडिओनंतर आपण पुढे कदाचित साखरपुड्याचा व्हिडिओ जमला तर बनवूया, कारण आपल्याला पोचायचं आहे दिव्याला आणि प्रचंड आज रविवार असल्यावर गर्दी असेल. I hope video बनवायला जमला तर नक्कीच बनवू, आपण प्रयत्न करू. सो मंडळी, तुर्तास आपण हा व्हिडिओ तरी इथेच थांबवतोय. गावाकडे कसं मंडळी जसं साखरपुडा किंवा इतर कार्यक्रमांमध्ये जी धावपळ असते किंवा नातेवाईक आप्तेष्ट असतात, तसं देखील मुंबईला देखील असतं. म्हणजे कोकणी माणूस असला ना की त्याचे कार्यक्रम किंवा समारंभामध्ये ना मुंबईला जरी असलो तरी ते पूर्ण पाडावेच लागतात. आता हे काका पण आलेत गावावरून. गावावरून आलात तुम्ही ना? गावावरून आलो ना? हां. तर आता इकडे त्याच्या साखरपुड्याचा कार्यक्रम करण्यासाठी गावकी भावकी वगैरे इतर नातेवाईक वगैरे सगळीच मंडळी लागते आणि आपण कोकण कोकणी म्हटल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी आल्याच. सो मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ तरी आवडला असेल. मुंबईचे व्हिडिओ आहेत तर तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. किंवा कोकण आपलंच असा, Ghatkopar पण आपलंच असा. काळजी घ्या.